पर्यावरणाच्या रक्षणासाठी युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी सदैव हरित सातारा सोबत राहील असे आश्वासन कंपनीचे डी जी एम सुहास पलांडे यांनी दिले. निमित्त होते वृक्षारोपणाचे. युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीचे deputy general manager D G M Shri Suhas Palande साहेब व रिजनल मॅनेजर श्री पाध्ये साहेबांच्या उपस्थितीत हरित साताराच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी त्यांनी हरित सातारा राबवत असलेल्या उपक्रमाची माहिती घेतली व निसर्ग सेवेसाठी सर्व सातारकर एकत्र येऊन देत असलेल्या योगदानाची प्रशंसा केली. याप्रसंगी बोलताना युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी देखील यामध्ये नक्कीच साथ देईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. तसेच हरित साताराच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. याप्रसंगी विभागीय व्यवस्थापक श्री पी एस ठाकूर, विकास अधिकारी श्री एस एस मतकर, श्री रोहितदास बिचुकले, श्री अनंत गायकवाड, मीम ऑटोचे श्री आसिफ खान, श्री वसीम खान, श्री सूरज मखरे इत्यादी उपस्थित होते.
आज युनायटेड इन्शुरन्सचे डी जी एम श्री पलंगे साहेब आणि श्री पाध्ये साहेब आज आपल्याकडे भेट द्यायला आलेले आहेत. अ, सोबतच त्यांनी आज आपल्या अ, हरित सातारासाठी वृक्षारोपण केलेलं आहे. मी साहेबांना विनंती करतो, त्यांनी आज त्यांना हरित साताराचा प्रोजेक्ट बद्दल काही दोन शब्द त्यांनी व्यक्त
आज अ, आपण सगळे इथं मेम ऑटो ते जमलेलो आहोत. अ, त्यांच्या माध्यमातून जो हरित साताऱ्याचा कार्यक्रम जो चाललेला आहे तो खरंच अ, अ, स्तुतीपूर्ण आहे. आणि याबद्दल जर ते अनुभवल्यानंतर, जे आल्यानंतर की एक रिपेअरचं गॅरेज आहे छानपैकी मोठं, तिथे एक व्यक्ती आहे, मालक आहेत आणि ते स्वतः बऱ्याचशा सामाजिक कार्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. हे खरंच पाहून आणि ऐकून फार आनंद झाला. आणि हरित साताऱ्यासाठी आमच्याकडून जे काही योगदान असेल ते आम्ही प्रयत्न करू आणि निश्चिंत त्याचा या पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा आपल्याला.